सह्याद्री मित्र मंडळाच्या गणपतीची आरती माजी नगरसेवक रवी सोनवणे यांच्या हस्ते. भुसावळ तालुक्यातील वरणगाव शहरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेच्या वातावरणात साजरा होत आहे. भोईवाडा येथील सह्याद्री मित्र मंडळाच्या गणपतीची आरती माजी नगरसेवक रवी सोनवणे व त्यांच्या सौभाग्यवती यांच्या शुभहस्ते पार पडली. या प्रसंगी भाविक व मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी परिसर दणाणून टाकला. कार्यक्रमास सह्याद्री मित्र मंडळाचे अध्यक्ष गुणवंत भोई, पंकज सुभाष धनगर, बापू मराठे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व स्थानिक नागरिक उपस्थित होते. गणपती उत्सवात समाजातील सर्व वयोगटातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. सह्याद्री मित्र मंडळ दरवर्षी गणेशोत्सवाचे आयोजन मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव व सामाजिक बांधिलकी जपत करत असते. यंदाही मंडळाने सजविलेली गणेशमूर्ती, आकर्षक मंडप व धार्मिक कार्यक्रम पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत आहे. गणपती बाप्पाच्या आरतीच्या या मंगलमय सोहळ्याने उत्सवाला आणखी रंगत आली आहे. एजे सह्याद्री मित्र मंडळाच्या गणपतीची आरती माजी नगरसेवक रवी सोनवणे यांच्या हस्ते. भुसावळ तालुक्यातील वरणगाव शहरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेच्या वातावरणात साजरा होत आहे. भोईवाडा येथील सह्याद्री मित्र मंडळाच्या गणपतीची आरती माजी नगरसेवक रवी सोनवणे व त्यांच्या सौभाग्यवती यांच्या शुभहस्ते पार पडली. या प्रसंगी भाविक व मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी परिसर दणाणून टाकला.